जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ. मी लव वामन झाडगे, माजी जयंती समिती अध्यक्ष, भुसावळ. आपण दिनांक दोन रोजी मान्यवरांच्या हस्ते शिव शिवजयंतीनिमित्त काही बैठक घडवली होती. त्या बैठकीदरम्यान आपण आपल्या भुसावळची जयंती समिती गठीत केली. त्या बैठकीमध्ये राज साहेबराव पाटील यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. पवनभाऊ मेहरा यांची सचिव म्हणून निवड करण्यात आली. खजिनदार म्हणून सोनीभाऊ ठाकूर यांची निवड करण्यात आली तथा स मनीष सारंदर पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष म्हणून रविभाऊ तांबे यांची निवड करण्यात आली तथा सल्लागार युवराजभाऊ लोणारी, दीपकभाऊ दांडे, सतीशभाऊ सपकाळे, रविभाऊ ढगे, रवींद्र लेकरुवाळे, मनीष सारंदर पाटील व मी स्वतः लव झाडगे यांची सर्वांची नियुक्ती करण्यात आली. जयंती समितीतर्फे येणाऱ्या जयंती समितीतर्फे यावर्षी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ रात्री अठरा वाजेला रात्री अठरा वाजेला अकरा वाजून प पंचेचाळीस मिनिटांनी सर्व भुसावळ शहरातील गणेशोत्सव मंडळ, नवरात्रोत्सव मंडळ, रामनवमी, हनुमान जयंती, जे कोणतेही स सण उत्सव साजरे करत असतील, सर्व माता भगिनी तथा सर्व शिवप्रेमींनी महाराजांच्या पुतळ्याजवळ यायचं आणि आपल्या महाराजांची जयंती आपल्याला कशी उत्साहात साजरी करता करता येईल हे येणाऱ्या एकोणीस तारखेला आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आमचे कोणाचे असून सर्वांचे आराध्य दैवत दैवत आहे. त्यामुळे आपण अठरा तारखेला व एकोणीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे तथा शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काही भुसावळ शहरात कार्यक्रम आयोजित केलेले आहे. वेशभूषा कार्यक्रम, वृक्षारोपण कार्यक्रम तथा रक्तदान शिबिर हे आयोजित करण्यात आले. त्यामुळे आपल्या एम एच एकोणीस न्यूज चॅनल यांनी आपल्याला जे अनमोल सहकार्य दिले त्याबद्दल आम्ही सर्व जयंती समिती उत्सव त्यांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.
जय शिवराय. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णव जयंती साजरी होत आहे आणि त्या अध्यक्षपदी मला जो मान मिळालेला आहे त्यासाठी मी समस्त शिवप्रेमी, शिवभक्त आणि भुसावळकरांचे फार आभार आणि अनमोल आभार मानत आहे. त्यानिमित्त आम्ही जयंतीनिमित्त आम्ही खूप उपक्रम राबवणार आहे. त्यासाठी आम्ही झाडे वाटप, तसेच आरोग्य शिबिर, तसेच लहान मुलांची काही वेशभूषा प्रतियोगिता आयोजित केलेली आहे. तरी माझं सर्व भुसावळ प्रेम भुसावळ शिवप्रेमींना आणि शिवभक्तांना निवेदन आहे की जास्तीत जास्तच्या संख्येने येऊन आपण आपला अमूल्य वेळ द्यावा ही माझी नम्र विनंती. जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी भुसावळकरांना येणारा एकोणावीस तारखेची छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि आमचे जयंतीचे अध्यक्ष राजूभाऊ यांच्या यांनी मला आवाहन करण्यास सांगितलं आहे. तर भुसावळकरांना मी आवाहन करीत आहे, शिवभक्त आणि शिवप्रेमी सर्वात जास्त संख्येने आणि सर्व सार्वजनिक गणपती आणि नवदुर्गा उत्सव मंडळांनी पण यामध्ये सहभाग घ्यावा. आम्ही ही त्यांची पत्रिका न देता हेच आमची त्यांना विनंती आहे की सर्व मंडळाचे अध्यक्ष त्यांनी तिकडे उपस्थिती द्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे रक्तदान शिबिर पण ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर अजून विभिन्न कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे, तरी त्यामध्ये सर्वांचा सहभाग यावा आणि सर्व जास्त जास्त संख्येने आपल्या शिवराय आराध्य दैवत तिकडे येऊन आपण सहभाग घ्यावा ही विनंती.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारी रोजी आपल्या अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त भुसावळ शहरामध्ये उत्सव समिती गठीत करण्यात आलेली आहे. आज समितीचे अध्यक्ष राजभाऊ पाटील यांनी आवाहन केलेले आहे जनतेला की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ, रेल्वे स्टेशनजवळ सर्वांनी अठरा तारखेला रात्री बारा वाजता मानवंदना देण्यासाठी आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत विविध उपक्रम तिथे होणार आहे. काही वेशभूषा असतील, काही झाडे वाटप असतील, काही आरोग्य शिबिर असतील, यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. आणि सर्व भुसावळ शहरातील मंडळांना नवदुर्गा उत्सव असतील, रामनवमी उत्सव असेल, गणपती उत्सव असतील, बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव असेल, या सर्वांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी तिथे उभे राहा यावे आणि आपल्या मोलाचे वेळ तिथे द्यावा आणि छत्रपती शिवरायांची जयंती तीनशे पंच्याण्णव जयंती ही अतिउत्सवाने साजरी करावी ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.